नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्यातील चिकू म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येतात पालघर आणि डहाणू भागातील गोड आणि स्वादिष्ट चिकू. या चिकूंना आपल्या राज्याबरोबरच इतर राज्यांमध्ये सुद्धा खूप मागणी आहे. याचं कारण याची असणारी विशिष्ट अशी चव. या डहाणू भागाला या चिकू पिकामुळं एक विशिष्ट भौगोलिक मानांकन, ज्याला इंग्लिशमध्ये जी आय असं म्हटलं जातं, ते सुद्धा मिळालं आहे. पण बदलत्या हवामानाचा फटका जसा इतर पिकांना बसतोय तसाच चिकू पिकाला सुद्धा बसलेला आहे. या चिकू पिकावर गेल्या काही वर्षांमध्ये वेगवेगळ्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आढळून येतोय. मुळात चिकू पिकाची जी शेल्फ लाईफ आहे ती फार कमी आहे आणि अशा जर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव झाला तर शेतकरी बांधवांना मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागू शकतं. आजच्या कार्यक्रमात आपण जो विषय निवडला आहे तो आहे चिकू पिकावरील रोग आणि किडींचं व्यवस्थापन. आणि या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक उत्तम सहाणे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार सर.
नमस्कार. सहाणे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते कृषी विज्ञान केंद्र ता तालुका डहाणू जिल्हा पालघर या ठिकाणी शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत पीक संरक्षण विभागामध्ये. त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे, वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण त्यांनी वर्तमानपत्रात केलं आहे आणि आज आपल्याला ते या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करणार आहेत. सर, आपण चर्चेला सुरुवात करू. सुरुवातीला चिकू पिकावर जे वेगवेगळे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव गेल्या काही वर्षांमध्ये आढळून येतोय याविषयी आपण काय माहिती द्या?
हो, चिकूमध्ये काही ज्या महत्त्वाच्या ज्या किडी आहेत ते म्हणजे चिकूची बी पोखरणारी, जे फळ येतं फळामध्ये बी येते, ते बी पोखरणारी अळी हा एक मोठा प्रादुर्भाव आहे.
बर
जवळपास आपल्या भागात आठ ते दहा टक्के त्याचा प्रादुर्भाव आढळतो.
बर
त्यानंतर चिकूला जी कळी निघते त्या कळी पोखरणारी अळी, त्यामुळे सुद्धा नुकसान होतं. या व्यतिरिक्त पाणी खाणारी अळी आहे. त्यानंतर खोडकिडी पिठे अडकून काही प्रमाणात नुकसान करतं.
बर
आणि महत्त्वाचा जो एक रोग येतो चिकूमध्ये, जे दहा बारा किंवा पंधरा वर्षापासून शेतकरी त्रस्त आहेत, ते म्हणजे चिकूचे फळं काळे पडून ते खाली गळतात.
हां होय,
तो फायटोप्थेरा नावाचा जो बुरशीजन्य रोग आहे त्यामुळे खूप मोठं नुकसान होतं. हे महत्त्वाच्या समस्या आहेत.
बरोबर. चिकू पिकावरती अळीचा प्रादुर्भाव झालेला आपण पाहतोय. सुरुवातीला आपण सांगितलं की बी जे आहे ती बी पोखरणारी अळी मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं करते. तर याविषयी आपण सविस्तर सांगावं आणि त्यापासून शेतकरी बांधवांनी काळजी म्हणून काय करायला पाहिजे?
चिकूचं ज्यावेळेस आपण खरेदी करतो चिकू, आपण चांगले फळं खरेदी करतो, पण कधी कधी दोन तीन दिवसानं त्याला छिद्र दिसतं आणि तो चिकू जर आपण कापून बघितला तर त्याच्यामध्ये बी पोखरलेली असते.
बर हां
मग याचा परिणाम जो आहे शेतकऱ्यांनाच नाही तर ग्राहकाला सुद्धा होत असतो.
बर
पण याच्यामध्ये कसं आहे, जी जी अळी जी असते, कीड असते, त्याचा पतंग असतो म्हणजे पाकोळी, ती सालीवरती वरती अंडी घालते. जेव्हा चिकू पिकण्याची तयारी असते म्हणजे पंधरा वीस दिवस काढणीसाठी बाकी असतं, त्यावेळी ती साल मऊ होते आणि त्यावेळेला तो पतंग अंडी घालून ती अळी चिकूच्या आतमध्ये जाते, तो गर खाऊन बियापर्यंत जाते, बी खाऊन ती पूर्ण वाढ होते आणि पुढच्या सात आठ दिवसामध्ये तिची वाढ झाल्यानंतर, मोठी झाल्यानंतर तिला जे कोश अवस्था जी असते ती चिकूच्या फळाच्या बाहेर म्हणजे मातीमध्ये जायचं असतं, त्यामुळे ती बाहेर येते आणि बाहेर येताना ते छिद्र दिसतं.
बर. हं. बर. हो.
मग असे जर फळं मार्केटला दिसले तर ते त्याला उठाव मिळत नाही, जात नाही.
अच्छा. त्याला उठाव मिळणार नाही.
आता शेतकऱ्यांनी याच्यासाठी काय केलं पाहिजे, याचा महत्त्वाचा जो पिरियड आहे दिवाळीच्या नंतर म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत हे जे महिने आहेत ह्या वेळेमध्ये त्याचा प्रादुर्भाव जास्त असतो ह्या किडीचा.
बर.
त्यामुळे त्या दरम्यान शेतकऱ्यांनी कीटकनाशकाची फवारणी केली पाहिजे. त्यासाठी डेल्टामेथ्रिन एक एक मिली एका लिटरसाठी, नंतर लॅम्बडा सायलोथ्रिन एक मिली एका लिटरसाठी किंवा प्रोफेनोफॉस हे एक पॉईंट पाच किंवा दीड मिली एका लिटरसाठी, हे जे तीन कीटकनाशकं आलटून पालटून फवारायचे, एक महिन्याच्या अंतराने फवारायचे.
बर. बर.
हे एक आपल्याला शिफारस कृषी विद्यापीठाने केली आहे.
बर.
त्यानंतर दापोली कृषी विद्यापीठानं एक सापळ्याचं एक शिफारस केली, त्याच्यामध्ये प्रकाश सापळा, ज्याचा निळा रंग म्हणजे जो लाईट असतो निळ्या रंगाचा लाईट, तो जर एक एकरला एक जर सापळा लावला त्याच्यामध्ये ह्या किडीचे जे पतंग असतात ते पतंग येऊन अडकतात आणि आणि मरतात.
जमा होतात.
त्यामुळे किडीचं नियंत्रण पण होतं आणि त्या ठिकाणी कीड किती प्रमाणात आहे याचं एक मॉनिटरिंग जे आपण म्हणतो ते सुद्धा आपल्याला निरीक्षणसुद्धा करता येतं.
अच्छा, अच्छा. आता आपण काही वेळापूर्वी असाही उल्लेख केला की कळी पण पोखरणारी एक अळी आहे जी चिकू पिकाचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे सध्या.
हो हो हो.
तर याविषयी आपण काय माहिती द्याल?
चिकू झाडाला जेव्हा कळी येते, आता कळी आणि फळ जे तयार होतं याचा जर आपण पिरियड बघितला तर जवळजवळ सहा महिन्यापासून आठ महिने लागतात.
हं.
म्हणजे आपण असं विचार करू की जानेवारीमध्ये जर कळी आली तर त्याचं फळ आपल्याला आठ महिने म्हणजे ऑगस्टमध्ये मिळेल. आणि एका ठिकाणी चिकूच्या गुच्छामध्ये बघितलं तर पंधरा ते वीस कळ्या येतात, पण चिकू बघितले तर दोन तीन घेतात, म्हणजे बाकीच्या ज्या कळ्या त्या आळीमुळं ती खाऊन टाकते, मोठं नुकसान होत असतं.
हो. हं. बरोबर.
तर हे हे जे मी सांगितलं जानेवारीपासून मेपर्यंत ह्या महिन्यामध्ये त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. एक जी अळी असते ही अळी एक कळी खात नाही, जवळजवळ आठ दहा कळ्या खाऊन ती नुकसान करते आणि थोडं डंक जरी मारला त्या अळीनं तर त्या कळ्या ताबडतोब गळून पडतात, मोठं नुकसान होत असतं.
बर. हां.
तर जवळपास आपल्या भागामध्ये वीस ते पस्तीस टक्के नुकसान होत असतं, म्हणजे मोठं एक हे आहे.
हो.
तर याचं नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना जसं मी प्रकाश सापळा जसं बोललो, म्हणजे ज्या निशाचर वर्गातल्या ज्या काही किडी पतंग असतात ह्या रात्री फिरत असतात, त्यामुळे प्रकाश सापळ्यात येऊन ते मरत असतात, तो एक उपाय आहे.
बर. बर. हं.
दुसरं याच्यासाठी जैविक नियंत्रणामध्ये ॲझाडिरॅक्टिन किंवा नीम तेल हे एक लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीच ते तीन मिली वापरायचं आहे. त्यानंतर जैविक नियंत्रणामध्ये बिवेरिया बॅसियाना नावाचं जे एक जैविक बुरशी आहे तिची फवारणी आपल्याला पाच मिली एका लिटरसाठी याचं प्रमाण आहे. आणि रासायनिक कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये डेल्टामेथ्रिन, प्रोफेनफॉस आणि लॅम्बडा सायलोथ्रिन याचं आपल्याला एक एक महिन्याने त्याची फवारणी करायची, आलटून पालटून करायची.
बर.
एकदा जैविक घ्यायचं, एकदा रासायनिक घ्यायचं, पुन्हा एक वनस्पतीजन्य, अशा पद्धतीने साधारण आपण जानेवारीपासून जूनपर्यंत हे जे महिने आहेत हे महत्त्वाचे. त्यावेळेस जर आपण ती कळी जर सांभाळली तर त्याचं फळ आपल्याला सहा महिन्यांना म्हणजे साधारण पावसाळ्याच्या नंतर म्हणजे आपण ऑक्टोबरपासून अगदी आपण एप्रिलपर्यंत फळं आपल्याला चांगले मिळतात.
अच्छा. आता या व्यतिरिक्त आणखीन कोणते रोग आणि किडे आहेत? जसं पिट्या ढेकूनचा उल्लेख आपण काही वेळापूर्वी केला.
हो, पिठ्या डेकून आहे.
तर हं.
त्यानंतर खोडकिडासुद्धा महत्त्वाचं काही कधी कधी चिकूमध्ये येत असतं.
बर.
याच्यामध्ये पिठ्या डेकूनचं जे आहे हे काय असतं की जसं त्याला आपण मेलीबग्ज म्हणतात आणि पांढऱ्या पांढऱ्या रंगाची ती कीड असते.
बर.
तर ही जेव्हा कळीवरती किंवा फळाच्या आजूबाजूला किंवा झाडाच्या नवीन कोवळ्या फुटीवर येत असते, ते रस शोषून घेते आणि तो शेंडा वाळून जात असतो.
अच्छा.
याची यजमान म्हणजे चिकू व्यतिरिक्त दुसरे जे पिकं आहेत म्हणजे चिकूच्या कडेला जर आपण शोभेचे क्रोट क्रोटान असतं किंवा ॲकॅलिप असतं किंवा जास्वंद असतं किंवा याच्यावरती सुद्धा जास्त प्रमाणात येत असतं आणि तेच मग चिकूमध्ये येत असतात.
बर.
तर ही जी कीड आहे ही जिथं लागली तिथं ते फळ येणार नाही, त्याला त्या फांदीला नुकसान करत असते. त्याच्यासाठी नियंत्रणासाठी बघा आता हे या किडीचं जर आपण बघितलं तर त्याच्या अंगावरती केस असतात.
हं.
तर केस असल्यामुळं कोणतंही कीटकनाशक मारलं तर ते शरीरापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे कीड मरत नाही.
बर.
मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एकतर साधा उपाय म्हणजे वॉशिंग पावडरचा स्प्रे करून नंतर कीटकनाशक मारणं किंवा मार्केटमध्ये रोजिन सोप येत असतं, फिश ऑइल रोजिन सोप म्हणतात, त्याचं दोन मिली एका लिटर पाण्यासाठी, त्यामुळे ते केस विरघळतात.
बर. हां.
आणि सगळ्यात बेस्ट जर म्हटलं तर जैविक नियंत्रणामध्ये व्हर्टिसिलम लेकॅनी नावाची जी काही बुरशी आहे, जैविक बुरशी, ती जर स्प्रे केलं तर त्या जैविक बुरशीमुळे काय होतं, त्या कीटकाच्या म्हणजे मेलीबगच्या कीटका शरीरावरती ती बुरशी वाढते आणि चौथ्या ते पाचव्या दिवशी पूर्ण मेलीबग्स मरतात.
बर. बर.
या व्यतिरिक्त आपल्याला काय करायचं आहे की बागेमध्ये स्वच्छता ठेवणं किंवा दुसरं बागेची उखळणी म्हणजे हिवाळ्यामध्ये जे खोडाजवळची जी माती असते ती माती छोट्या नांगराने उखळणी जर केली तर सुप्तावस्थेमध्ये जे काही मेलीबग्स असतात तर ते वरती खाली येऊन ते मरत असतात.
हं. हं. मरतात. हां.
आणि कधीकधी झाडावरती ते चढण्याचं जी क्रिया त्यांची डिसेंबर जानेवारी वरती चढतात, त्यावेळेला आपण खोडाभोवती म्हणजे ज्या बागेमध्ये प्रादुर्भाव असेल किंवा झाडाजवळ त्या ठिकाणी प्लास्टिकची पट्टी बांधून त्याला ग्रीस लावायचं, म्हणजे त्या ग्रीसमुळे त्याला चढता येत नाही.
हो. हं.
दुसरं जे खोडकिडा जे आहे एक ती पण काही काही भागामध्ये येत असते, म्हणजे चिकूवर येते, चिकू आणि इतर जे काही फळपिकं असतात म्हणजे बागेमध्ये दुसरे पण झाडं, आंब्याचे झाडं असतील किंवा काजू असेल किंवा इतर फळपिकं असतील जे मोठे झाडं म्हणतो वृक्षवर्गीय, सगळ्या याच्यावरती खोडकिडा येत असतो.
हं. हं.
आता खोडकिडा म्हणजे खोडामध्ये असणारी आळी.
बर.
तर काय होतं की जवळजवळ आपल्या अशा बोटासारखी मोठी आळी असते आणि ती खोडामध्ये गेल्यानंतर ते खोड पोखरत असते, ते खोडाचा आतलं जो गर खाऊन जो तिची विष्ठा म्हणजे भुसा, लाकडाचा भुसासारखं दिसते, बाहेर टाकत असते.
बर. अच्छा.
तर ह्या आळीचा एक जो प्रौढ असतो तो भुंगा असतो, तो भुंगा पावसाळ्याच्या सीझनमध्ये अंडी घालत असतो आणि अंडी घालण्याची जो तिची जी जागा असते ती विशिष्ट जागा म्हणजे एखाद्या झाडाची साल खराब झालेली आहे ते मोकळी दिसते किंवा झाडाची कटिंग केलो आपण, छाटणी करतो म्हणजे तो भाग छाटणी केलेला भाग नाजूक असतो, त्या ठिकाणी ती अंडी घालत असते, तिथून अंड्यातून आळी निघून ती पटकन खोडामध्ये घुसत असते.
बर. हो. बरोबर.
मग ह्या वेळेला पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी जर झाडांचं निरीक्षण केलं की खोडामधून कुठं भुस्यासारखं बाहेर येतं आहे का, ते जर दिसेल दिसलं तर ते साफ करायचं आणि जे छिद्र दिसतं आपल्याला तर छिद्रामध्ये तार टाकून त्या तारीनं आळी मारू शकतो.
हं. बरं.
पण असं नाही की तार टाकून मरेलच त्याची शक्यता नसते, कारण कधी कधी जे एंट्री होल जे असतं ते आतमधून टनेल त्याचं जे वाकडे तिकडं असतं, त्यामुळे तार कामा येत नाही. मग त्या ठिकाणी काय करायचं, केरोसिन जे असतं ते आपण इंजेक्शननं भरून आतमध्ये सोडू शकतो किंवा क्लोरोपायरिफॉस नावाचं कीटकनाशक आहे ते एका लिटरला पाण्यासाठी चार मिली घ्यायचं आणि त्याचं द्रावण आपण इंजेक्शन आतमध्ये सोडून वरती चिखलानी बंद करायचं छिद्र.
बरं. हं. बरं.
आता चिखलानी बंद केल्यानंतर काय होतं, मी जे सांगितलं क्लोरोपायरिफॉस किंवा केरोसिन ते गॅस पॉयझन असल्यामुळं आळी कुठं असले तरी ते मरते.
हं. बरोबर.
पण आळी मेली का नाही हे आपल्याला कसं समजणार, तर तिसऱ्या चौथ्या दिवशी जर आपण छिद्र बंद केलं ते जर ओपन झालं याचा अर्थ आळी जिवंत आहे, ती विष्ठा टाकण्यासाठी बाहेर येत असते.
बरं. हं, हं.
मग पुन्हा हा प्रयोग करायचा, अशा पद्धतीनं मारता येतं.
बरोबर.
दुसरं, पूर्ण बागेमध्ये पावसाळ्याच्या पावसाळ्यामध्ये उघडीप असते त्यावेळेला आपण क्लोरोपायरिफॉस जे असतं औषध कीटकनाशक क्लोरोपायरिफॉसचं आपण फवारणी करायची, म्हणजे मग त्या ठिकाणी प्रौढ भुंगे अंडी घालत नाही, हे त्यासाठी करता येतं.
हां. हं. बरं.
ह्या पद्धतीने आपल्याला खोडकिडीचं नियंत्रण करता येतं.
आता फळमाशीसुद्धा एक मोठी समस्या आहे चिकू बागायतदारांसाठी, त्याविषयी आपण काय सांगाल?
फळमाशी साधारण आपण बघूया, एखादं फळ घेतल्यानंतर त्याची साल थोडी मऊ असते आणि साल काढल्यानंतर आतमध्ये आळ्या तयार होतात, पांढऱ्या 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 आळ्या आळ्या येतात.
बरं.
आता चिकूमध्ये ते ते जसं आपण कॉमन बघितलं तर पेरूमध्ये आपण पिकलेला पेरू आपण जेव्हा काढतो त्याच्यामध्ये पांढऱ्या आळ्या असतात.
हो. बरोबर.
कधी कधी आंबावरतून साल खराब असते ते काढल्यानंतर साल आतमध्ये आळ्या आळ्या येतात आंब्यामध्ये, तर तीच फळमाशी चिकूमध्ये लागते. आता चिकूमध्ये लागण्याचं जे काही कारण म्हणजे असं आहे की ह्या फळमाशीचं आवडतं पीक म्हणजे आंबा आहे आणि मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत आंब्याचा सीझन असतो आपल्याला माहिती आहे.
बरं.
त्यावेळेला ह्या फळमाशीचं जे संख्या खूप प्रमाणात वाढत असते कारण अन्न जास्त असतं.
हो.
पण जसा आंबा संपतो त्यावेळेला चिकूमध्ये त्याचा प्रादुर्भाव वाढतो, कारण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं आंबा आणि चिकू सलगच पीक आहेत.
हं.
तर आंबा कमी झाल्यानंतर म्हणजे मे महिना, जून महिना, जुलै महिना ह्या महिन्यामधले जे काही चिकू त्याच्यामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता असते, कारण त्या अन्नासाठी चिकूमध्ये येत असतात.
बरं, बरं.
हां, आणि याचं जे नियंत्रण आहे ते कोणतंही कीटकनाशक मारून प्रभावी नियंत्रण मिळत नाही आहे, ते त्यासाठी सापळे महत्त्वाचे.
हो. बरं.
आता बा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी रक्षक नावाचा सापळा विकसित केला आहे.
बरं.
त्या सापळ्यामध्ये आपण मिथालिजिनल नावाचं एक केमिकल मिळतं जे फळमाशीच्या नरमाशीला आकर्षित करत असतं.
आकर्षित करतं. हं.
ते त्या बोळ्यामध्ये आपण टाकतो आणि त्या सापळ्यामध्ये पाणी असतं खाली, तर त्या मिथालिजोनामुळं काय होतं, नरमाशा अट्रॅक्ट होतात, आकर्षित होतात आणि पाण्यामध्ये पडून मरतात.
हं. बरं.
असे एक एकराला चार सापळे लावायचे असतात. या व्यतिरिक्त बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळे सापळे डेव्हलप केले.
बरं.
त्याच्यामध्ये मिथालिजोनल आणि एक कीटकनाशक असतं, त्याची वडी मिळते.
हं.
ती वडी त्या सापळ्यामध्ये लावली किंवा साध्या बॉटलमध्ये जरी आपण लावली, आपली बिसलरी पाण्याची बाटली असते याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे काय होतं, ह्या माशा येतात आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक असल्यामुळं मरून पडत असतं.
बरं. अच्छा.
तर असे एक एकरात चार जर सापळे लावले आपल्याला नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळतं.
चार सापळे. बरोबर.
या व्यतिरिक्त जे काही फळं पडलेले असतात शेतामध्ये, जी खाली चिकू पडलेले असतील तर तिथं ह्या फळमाशीचं जीवनचक्र तयार होत असतं, म्हणजे अळी, अंडी, कोश सगळं.
हं. हो.
मग ते फळं ठेवता कामा नये, ते ताबडतोब ते वेचून नष्ट केली पाहिजे.
वेचली पाहिजेत. बरं. फळमाशीसाठी प्रभावी असं औषध नाही असं आपण म्हणालात.
हां, औषध म्हणजे काय होतं, कारण फळमाशीनं अंडी घातल्यानंतर ती फळं, ती जी अळी तयार होती ती फळामध्ये जात असते ना, तर त्यामुळे आतमध्ये मग ते कीटकनाशक मारणं, कारण ही जी स्टेज असते ही कधी असते जेव्हा फळं काढणीला येतात आणि काढणीला आल्यानंतर फळाची साल अशी मऊ होते त्यावेळेला ही अंडी घालत असते.
हो. बरोबर.
त्यामुळं त्या ठिकाणी कीटकनाशक मारणं म्हणजे ते आपल्याला खाणाऱ्यासाठी सुद्धा धोकादायक आहे आणि तेवढं आतमध्ये ते जात नाही, त्यामुळं सापळा लावणं हा हे चांगलं नियंत्रण आहे त्याच्यामध्ये.
औषध मारणं पर्यायी ठरणार नाही. हं. बरोबर. अतिशय प्रभावी असा उपाय आपण या ठिकाणी सांगितला की सापळा जो आहे तो लावून कमी खर्चामध्ये योग्य ते नियंत्रण आपण फळमाशीपासून मिळवू शकतो. आता गेल्या काही वर्षांमध्ये आणखीन एक नवीन समस्या चिकू बागायतदारांच्या समोर आहे, ती म्हणजे चिकू झाडावर असतानाच काळे पडतायत आणि गळून पडतायत ते, आणि यातून मोठं नुकसान होत आहे. तर हे कशामुळे होत आहे आणि नियंत्रण कसं मिळवायचं?
दहा पंधरा वर्षापासून शेतकऱ्यांची मोठी समस्या आहे.
हो.
एक फायटोप्थेरा पाल्मिव्होरा नावाची जी बुरशी आहे त्या बुरशीमुळं हा रोग होतो, ज्याला चिकू वेगवेगळ्या स्थिती म्हणजे कळीमध्ये असतील किंवा छोटे असतील मोठे असतील, सगळ्या स्टेजचे चिकू काळे पडतात आणि खाली पडतात.
बरं.
याचा जो हंगाम आहे तो म्हणजे पावसाळी हंगाम. म्हणजे आता बघू आपण समजा जुलै महिना, ऑगस्ट किंवा जूनचा पाऊस जो सुरू होतो, जून जुलै ऑगस्ट हे पावसाचे महिने. पावसामध्ये काय होतं की आर्द्रता वाढते, हवेमध्ये गारवा वाढत असतो आणि ह्या रोगाला पोषक जे वातावरण आहे ते म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आर्द्रता असणं, ओलावा असणं आणि टेम्परेचर एक साधारण पंचवीस तीस डिग्री, पण आर्द्रता वाढली की रोग वाढतो.
हो.
आता याच्यामध्ये काय होतं की मातीमध्ये ही बुरशी इतर सीझनमध्ये म्हणजे हिवाळा, उन्हाळा याच्यामध्ये सुप्तावस्थेमध्ये असते आणि त्याला पोषक वातावरण जे मिळतं, जसं म्हटलं आर्द्रता वाढते ती वाढतं.
हं.
कधी कधी असं असतं की जुन्या ज्या बागा असतात की खूप दाट बागा असतात ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आत खाली पोचत नाही, या ठिकाणी काय होतं पावसाळ्यामध्ये पाणी साच साचून राहतं आणि मग त्या ठिकाणी गारवा लवकर तयार होतो.
हो.
अशा ज्या बागा असतात त्या ठिकाणी हा रोगाचं प्रमाण जास्त आढळलेलं आहे आणि चिकू मग काळे पडल्यामुळं ती बुरशी वाढत असते, तर ताबडतोब फळं खाली पडत असतात, खूप मोठ्या प्रमाणात मस्त होतं.
हो.
ज्या ज्या ठिकाणी जास्त प्रादुर्भाव त्या ठिकाणी अगदी शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं होत असतं.
बरं.
त्यामुळं तो सीझन जो असतो तो पूर्ण हातातून जात असतो, फार मोठं नुकसान याच्यामध्ये.
अच्छा. हं.
आता याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांनी वेगवेगळे उपाय करण्यापेक्षा आपण आपण बघू की त्याला पोषक जे वातावरण जे मिळतं, म्हणजे मी सांगितलं ऐंशी टक्केपेक्षा जास्त आर्द्रता हे असणं, ही आर्द्रता कमी करणं गरजेचं आहे.
हो.
आता ती कशी करणार, कारण ज्या बागांमध्ये पाण्याचा निचरा होत नाही आहे, म्हणजे सपाट बाग आहे तिथं पावसाचं पाणी साचतंय, खोडाजवळ साचतंय, ते पाणी जर निघून नाही गेलं तर मग काय होतं, तिथं मायक्रो क्लायमेट ज्याला आपण म्हणतो, तर तिथं बाहेर समजा सत्तर टक्के ह्युमिडिटी असेल आर्द्रता, तर शेतामध्ये गेलं तर ऐंशी नव्वद टक्के असते, कारण हवा जात नाही, वारा जात नाही, पाणी बाहेर निघत नाही.
बर. हो. खरं.
मग ते पाणी बाहेर निघणं म्हणजे जमिनीचा निचरा होणं खूप गरजेचं आहे.
हं.
तर त्यासाठी जमिनीचा ज्या बाजूने उतार असेल त्या बाजूने चर काढून देणं आणि ते पाणी शेताच्या बाहेर काढून देणं, म्हणजे पावसाच किती पाऊस आला तर पाणी साचून राहणार नाही, ही गोष्ट, आर्द्रता कमी राहील.
बर. आणि आर्द्रता कमी राहील. हं.
दुसरा उपाय काय करू शकता की जे झाडाचं खोड असतं त्या खोडाजवळ मातीचा भराव द्यायचा, म्हणजे त्याला आपण डीम करणं असं शेतकरी म्हणतात, मातीचं भराव देणं किंवा उंचवटे करणं.
बर. हो.
हे जर केलं, आता काही शेतकऱ्यांना आम्ही सांगतो, शेतावर जाऊन सांगतो, त्यांनी जवळजवळ एक मीटर उंच असं उंचवटा खोडाजवळ आणि मग त्याचा जो व्यास आहे साधारण त्रिज्या म्हणून आपण साधारण दीड मीटर अशी केलेली.
हं.
तर हे केल्यामुळे काय होत असतं की जे पाऊस आला की पाणी बाहेर निघून जातं आणि जी काही उंचवटा तिथं रूट्स त्याचे पांढऱ्या मुळे ज्या म्हणतो झाडाच्या त्या वाढत असतात आणि ते ॲक्टिव्ह म्हणजे पावसाळ्यामध्ये सुद्धा त्या मुळ्या कार्यक्षम राहतात आणि अन्न अन्न घेण्याचं जे काम असतं ते चालू असतं.
हो. बर. सुरू असतं. हां.
त्यामुळं इतर बागामध्ये काय होतं, पावसाळ्यामध्ये मुळी मुळीला हवा मिळत नाही, त्यामुळं अन्न शोषण होत नाही. पण जिथं जिथं आपण उंचवटे गेले तिथं अन्नग्रहण चालू चालू असतं, झाड वीक होत नाही, त्यामुळे झाडाची प्रतिकारशक्ती वाढत असते.
बरोबर. हं.
त्यामुळे ते सुद्धा करणं गरजेचं आहे. दुसरं, जुन्या बागांची छाटणी करणं गरजेचं आहे. ज्या काही तीस चाळीस पन्नास वर्षाच्या जुन्या काही बागा आहेत आणि खूप उंच वाढलेल्या आहेत किंवा फांद्या एकमेकात जे घुसलेल्या आहेत, ते जर छाटणी केली शास्त्रीय पद्धतीनं तर हवा येईल, वारा येईल तिथं.
बर. हं. सूर्यप्रकाश येईल.
हां, आणि दुसरं की झाडाची उंची जी आहे पंचवीस फूट उंचीनंतर झाडाचा शेंडा कट केला पाहिजे, ही सुद्धा कृषी विद्यापीठाची शिफारस आहे. त्यामुळे वरतून सूर्यप्रकाश येतो, वारा पण येत असतो.
हो.
जास्ती दाटीच्या फांद्या काढणं म्हणजे शास्त्रीय पद्धतीनं आपण छाटणी करणं, तसं कृषी विज्ञान केंद्र कोसबाडने आपण त्याचं प्रशिक्षण देत असतो कशा पद्धतीनं छाटणी करायची.
बर. हं.
हे केलं तर झाडाचं पुनर्जीवन आपल्याला परत करायचं आहे. त्यानंतर झाडांना खत देणं म्हणजे रासायनिक खत, सेंद्रिय खत, शेणखत, एका झाडाला पन्नास ते शंभर किलो शेणखत पाहिजे, रासायनिक खत पाहिजे, तर त्याची शिफारशीप्रमाणे रासायनिक खत देणं गरजेचं आहे. आणि कृषी विद्यापीठाने चार वेळा खताची मात्रा सांगितली, त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. माती परीक्षण करून त्या पद्धतीनं खताचं नियोजनसुद्धा करणं गरजेचं आहे. त्यानंतर हिरवळीचे खतं वापरणं गरजेचं आहे, जसं ताग, धेंचा किंवा जे काही पल्स म्हणजे कडधान्याचे पिकं ते जर आंतरपीक लावलं तर ते तिथं गाडलं तर त्याच्यामुळे झाडाची प्रतिकारशक्ती वाढते.
बर.
या व्यतिरिक्त जीवाणू जे खतं आहेत म्हणजे ॲझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू हे जर आपण त्या जमिनीमध्ये दिले, झाडाला दिले, त्यामुळे सुद्धा झाडाची कार्यक्षमता वाढते आणि झाडाची प्रतिकारशक्ती वाढते.
हं. बर.
एकंदर झाडाची प्रतिकारशक्ती चांगली वाढते, रोगाला त्यांना आटोक्यात येण्यासाठी मदत करते.
बर.
भाताचा पेंडा आपण एक शिफारस करतो. भाताचा पेंडा जो असतो तो जर आपण खत म्हणून किंवा खोडाभोवती जर टाकला त्यामुळे काय होतं, एरेशन चांगलं मिळतं मुळींना, मुळांना, गांडूळ गांडूळ पण वाढत असतात.
हां. हं.
याचे आम्ही बरेचसे प्रयोग घेतले आणि त्याचं सुद्धा चांगले निष्कर्ष मिळाले.
बरोबर.
आता हे झालं, बाकी आपण आंतरमाशा हे सगळं हे झालं.
हं.
या व्यतिरिक्त अजून एक आंतरमशागतमध्ये हिवाळ्यामध्ये झाडा जे दोन झाडांमधलं जे अंतर म्हणजे जे काही माती असते ती मातीची उखळणी करणं गरजेचं आहे.
हो.
म्हणजे जे स्पोर जे सुप्तावस्थेमध्ये जे काही बुरशी असते ती वरखाली माती झाल्यानंतर ती मरते, हे करता येतं.
बर.
आता याच्या व्यतिरिक्त आपण कीट जे बुरशीनाशक आहे रासायनिक आणि जैविक याचा जर विचार आपण जर केला तर रासायनिक बुरशीनाशकमध्ये मे महिन्यामध्ये म्हणजे पावसाच्या आधी एक फवारणी एक टक्का बोर्डो मिक्सचर, जे बोर्डो मिश्रण ज्याला आपण म्हणतो एक टक्का चुना मोरचूदचं मिश्रण असतं, त्याची जर फवारणी मे महिन्यात करणं गरजेचं आहे.
हं. हो.
त्यानंतर जून जुलैमध्ये पाऊस आल्यानंतर आंतरप्रवाही बुरशीनाशक, त्याच्यामध्ये मेटालॅक्झिल आणि मॅन्कोजेब याचं मिश्रित एक बुरशीनाशक येतं मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचं, त्याचं दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी दोन वेळा करणं गरजेचं आहे, एक जूनमध्ये एक जुलैमध्ये.
बर. हं. जुलै. हं.
आणि हे वरती फवारणी करायची, खोडावरती आणि पानांवरती फळांवरती. आणि खाली जमिनीमध्ये जी काही बुरशी मागच्या वर्षीची जी काही बुरशी रोगाची बुरशी होती ती मारायसाठी आपल्याला ट्रायकोडर्मा नावाचे जैविक बुरशीनाशक, त्यानंतर सुडोमोनास नावाचे जैविक बुरशीनाशक आणि बॅसिलस सबस्टिलिस हे तिन्ही प्रत्येकी आपल्याला ट्रायकोडर्मा दोन किलो, सुडोमोनास दोन किलो आणि बॅसिलस दोन किलो हे दोन दोन किलो आपण एक एकरासाठी घेऊन ते आपल्याला जमिनीमध्ये द्यायचे.
बर. हं. हो.
पण हे जमिनीमध्ये डायरेक्ट देता देण्यापेक्षा देता येत नाही, त्यापेक्षा काय करायचं, प्रत्येक जे मी सांगितलं जैविक, जसं ट्रायकोडर्मा दोनशे किलो शेणखत किंवा गांडूळ खत घ्यायचं, त्याच्यामध्ये मिश्रित करायचं, पाणी टाकून आठ दिवस ठेवायचं.
बर.
दुसरा एक याच्यामध्ये ट्राय एक ट्रायकोडर्मा, एक बॅसिलस आणि सुडोमोनास असे तिन्ही वेगवेगळे जैविक घटक आहे, ते आठ दिवस गांडूळ खत किंवा शेणखतात मिक्स करून ठेवायचे.
हं.
ते वाढतात, सावलीमध्ये ठेवायचे, त्याची वाढ होते, ते जे सिंग बुरशी असते बुरशीची आठ दिवसात वाढ होते, मल्टिप्लिकेशन होतं आणि नंतर ते एक एकर खताला ते पसरून द्यायचं पूर्ण जमिनीमध्ये, एक एकर जमिनीमध्ये ते पूर्ण जमिनीवरती पसरून द्यायचं.
बर. हं. बर. हं.
पसरवल्यानंतर काय होतं, ती जी बुरशी आहे ती दुसऱ्या बुरशीला, हानिकारक बुरशीला मा वाढू देत नाही.
हो.
ह्या पद्धतीने आपण साधारण दोन वेळा तरी केलं पाहिजे. हे केलं तर हा रोग बऱ्यापैकी कमी होतो.
बर.
आता काही शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मागच्या चार वर्षापासून रोग आहे, त्यांना आता हे जर आता केलं तर काही प्रमाणात कमी होईल, पुढच्या वर्षी पुन्हा केलं कमी होईल, असं हा तीव्रता कमी करून तीन वर्षामध्ये हा रोग जाईल.
त्याची तीव्रता कमी होईल. हं.
सर, कार्यक्रमाची वेळ अगदीच कमी आहे. मर रोगाबद्दल आपण थोडक्यात सांगावं.
हां, मर रोगाची जी बुरशी असते ती फ्युजेरियम सोलेनाची बुरशी असते, ती मातीमध्ये असते आणि मुळं कुजवत कुजतात आणि झाड वाळत वाळत जातं.
बर
असं लक्षण जर बघितलं तर झाडाचे पानं खाली पडतात, नंतर जे फळं असतात त्याला चीक येतो, ते फळंसुद्धा खाली पडतात आणि एक एक फांदी वाळत वाळत पूर्ण झाड मरत असतं.
बर
तर याचं नियंत्रणासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाची ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाची जी बुरशी आहे ती दोन किलो एक एकर शेताला किंवा दोन लिटर एक एकर शेताला पूर्ण आपल्याला टाकायची.
हं.
तर त्याला मीडिया म्हणून आपण गांडूळ खत किंवा शेणखतात मिक्स करायचे, आठ दिवस ठेवायचे आणि टाकायचं.
अच्छा.
हे दरवर्षी वर्षातून एकदा जर टाकलं पावसाळ्यामध्ये तर मग हा रोग येत नाही.
बर.
आणि पाण्याचा निचरा महत्त्वाचा आहे.
सर, आपण आत्ता सांगितलं की चिकू बागाचं नुकसान झालं तर ते शंभर टक्के सुद्धा होतं, बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा पन्नास साठ टक्के पण होतं. हे मोठ्या मोठ्या प्रमाणातलं नुकसान आहे ज्याची आर्थिक झळ शेतकरी बांधवांना सोसावी लागते. हे होऊ नये म्हणून पीक विमा असा काही आहे का उपलब्ध, ज्याचं संरक्षण शेतकरी बांधवांना मिळू शकतं?
हो, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचा जो आहे त्यांनी गेल्या दहा बारा वर्षापासून चिकूचा फळ पीक विमा हा एक योजना आहे, खूप चांगली योजना आहे. हा हवामान आधारित योजना आहे. चिकूचं जे फळं काळे पडून खाली पडतात आणि नुकसान होतं याच्यासाठीच हे केलेलं आहे.
बर.
पण याला जे कारण आहे ते हवामानाचे कारण आहे रिलेटेड, म्हणजे आर्द्रता वाढणं, पावसाळ्यात होत असतं जसं आपण चर्चा केली याच्यामध्ये. तर त्याचे जे काही नियमावली अशी आहे की साधारण एक जुलैपासून तीस सप्टेंबर हा जो महिना आहे, जुलै ऑगस्ट सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये जो पाऊस पडतो तर सलग आठ दिवस वीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला, याची आर्द्रता ऐंशी टक्केपेक्षा जास्त आर्द्रता जर राहिली तर एक हेक्टरसाठी सत्तर हजार रुपये विम्याचं देयक आहे शेतकऱ्याला मिळतं.
हं. बर.
आणि हेच जर कंडिशन आठ दिवसाऐवजी चार दिवस वीस मिनिटपेक्षा जास्त पाऊस असेल आणि ऐंशी टक्केपेक्षा जास्त आर्द्रता जर राहिली तर त्यांना पन्नास टक्के म्हणजे पस्तीस हजार रुपये एक हेक्टरला एवढं विमा लाग मिळतं.
हं. बर.
पण हे करण्यासाठी शेतकऱ्याला काय करावं लागेल तर त्याचा जो हप्ता आहे विम्याचा हप्ता तर तो तीन हजार पाचशे साडेतीन हजार रुपये शेतकऱ्यांना भरावं लागतात. आणि उर्वरित जो विमा जो आहे तो राज्य सरकार त्यातला अर्धा भाग आणि केंद्र सरकार अर्धा असं भरत असतं. तर हे शेतकऱ्याला जवळचा तालुका कृषी अधिकारी जे कार्यालय असतं तिथे जाऊन तिथे एक पोर्टल आहे, तर त्याचं पोर्टलचं नाव आहे W W W dot P M F B Y dot G O V dot in.
बर.
या पोर्टल जाऊन नोंदणी करायची आहे आणि जे पैसे जवळच्या कोणत्याही सरकारी बँकेमध्ये भरायचे आणि पोर्टल अपलोड करून तालुका कृषी अधिकारी हे आपल्याला करायचं आहे.
बर.
त्यासाठी नियम असा आहे की शेतकऱ्याची कमीत कमी दहा गुंठे श चिकूची लागवड पाहिजे आणि झाडं पाच वर्षापेक्षा मोठी पाहिजे.
अच्छा.
आणि त्यांनी आत्ताच नवीन जे शेतकऱ्याची एक आयडेंटिटी आलेली ॲग्रो स्टॅट म्हणून ॲग्रोस्टॅक त्याच्यामध्ये नोंदणी करणं आवश्यक आहे.
हं. बरं.
ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
या तीन बाबी प्रामुख्याने महत्त्वाच्या आहेत पीक विमा संरक्षण मिळवण्यासाठी.
हो हो हा जो विमा आत्ता सांगितला याचं गेल्या बरेच दहा बारा वर्षापासून शेतकरी विमा भरतात, त्याचा लाभसुद्धा मिळतो शेतकऱ्यांना.
बरोबर.
म्हणजे जरी एका बाजूला नुकसान जरी होतं आहे शेतकऱ्यांचं ह्या रोगामुळं, तरी एका बाजूनं काही ना काही मदत म्हणून एक सरकारसुद्धा त्यांना करतायत. ह्या दोन्ही बाजून आपण समजून घेतल्या पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्यांनासुद्धा काहीतरी हातभार लावण्याचं सरकार मदत करत आहे आणि त्या पैशाचं शेतकऱ्यांनी कीटकनाशकं, बुरशीनाशक येणेकरून उपायसुद्धा करायला ते मदत नक्कीच होते.
बरोबर. सरते शेवटी शेतकरी बांधवांना संदेश आपण काय द्याल?
बघा, घोलवड डहाणू हे चिकू फेमस आहे, त्याला जी आय मानांकन आपण म्हटलं भेटलं आहे, मिळालं आहे. चांगल्या दर्जाचा चिकू मिळतो, पण शेतकऱ्यांनी जे नुकसान होण्यासाठी जे काही रोग आहेत, कीड आहेत, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचं लक्षणं काय आहे आणि त्याचं योग्य वेळी व्यवस्थापन कसं करायचं आहे जर समजून घेतलं तर आपण आपला चिकू चांगल्या दर्जाचा करू शकतो, त्याचं उत्पादन वाढू शकतो आणि उत्पादन वाढून शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचा एक नंबर क्वालिटीचा चिकू मिळाला तर त्याचा रेटसुद्धा चांगले मिळतात आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल.
शेतकरी बंधू भगिनींनो, चिकू पीक हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे राज्यामधलं, ज्याला इतर राज्यांमध्ये सुद्धा मागणी आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातून. फक्त याच्यावर आढळून येणाऱ्या रोग आणि कि-, किडींचं जर आपण एकात्मिक, अ, व्यवस्थापन केलं आणि यांना आपण नियंत्रणात ठेवलं तर आपल्या चिकू पिकाला चांगला उठाव बाजारामध्ये मिळेल आणि चांगला दर मिळेल. आजच्या कार्यक्रमात तुम्हाला या सगळ्या बाबी लक्षात आल्या असतील. सर, कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.